ह्या विषयाचा मी अभ्यासक आहे. मोदी साहेब आणि मोदी साहेबांचं जे सरकार आहे, प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम हे मोदी सरकार करत असतं आणि त्याचं बजेटची तरतूद कुठल्याही विषयाला तरतूद करावी लागते. आपण मागच्या अनेक वर्षांचा अनुभव जर मोदी सरकारच्या माध्यमातून घेतला तर प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम मोदी सरकार करत असतं. आताचं बजेट पण जे काही मागच्या वर्षीचं बजेट होतं त्यापेक्षा जास्तच असेल, कुठे कमी नसेल. कारण का मी बजेट बघितलेलं नाही, पण मला ज्या गोष्टींचा अनुभव आहे, मोदी साहेब जी तरतूद करतात ती कुठेही कमी करत नाही. त्याच्यामध्ये देश जो काही आपल्याला अमुक ट्रिलियन इकॉनॉमिकची जी काही आपल्याला वाटचाल करायची आहे त्या दिशेने देश जातो आहे, हे माझ्यासारख्या एका लोकप्रतिनिधीला जाणवतं. कारण का ज्या अर्थाने आमच्या स्टेटला पैसा मिळतो, आज आपल्या राज्याची पण अर्थव्यवस्था जी आहे ती आता 23 फेब्रुवारीला इकडचा बजेट सेशन सुरू होईल आणि त्या बजेट सेशनमध्ये पण आपण जी काय तरतूद केली मागच्या वर्षाची त्याचं इम्प्लिमेंटेशन बऱ्यापैकी झालं. केंद्र सरकारने 15 वित्त आयोगाच्या माध्यमातून जे पैशाचं ॲलोकेशन आपल्या महाराष्ट्र राज्याला ठरवलं होतं तेही आपल्याला डिसेंबरमध्ये मिळालेलं आहे. अशा अर्थाने की कुठेही पैसा आता थांबत नाही. केंद्र सरकारच्या माध्यमातून राज्य सरकारकडे जो पैसा येणं असतं ते कुठेही थांबत नाही. अशी काम करायची पद्धत मोदी साहेबांची आहे. म्हणून मला खात्री आहे या देशाच्या बजेट देशाच्या प्रत्येक घटकाला न्याय देणारं बजेट असेल.
साहेब, जिल्हा परिषद निवडणुका ह्या मिनी विधानसभा म्हणून पाहिल्या जातात. ग्रामीण भागातली निवडणूक आहे. तुम्ही या भागातले आमदार आहात, कशा प्रकारे इथला विकास झाला? कारण ठाकरे शिवसेनेने देखील कुडाळमध्ये जोर लावला पाहायला मिळतोय. कशी निवडणूक राहिली?
बघा, उबाठा गटाकडे तसे काही उमेदवार पण त्यांना सापडलेले नाहीत. धरून पकडून त्यांनी उमेदवार उभे केले, जबरदस्तीने उमेदवार उभे केले. आता ते उमेदवारच काही प्रमाणामध्ये माजी आमदाराला आणि उबाठाच्या नेत्यांना शिव्या घालतायत. ही परिस्थिती ग्रामीण भागामध्ये आहे. लोकांनी ठरवलं आहे की आपण विकासाच्या बाजूने उभं राहावं, कुठेही त्याच्यामध्ये चूक होता कामा नये. कारण का ह्यांच्याकडे उबाठाकडे द्यायला काहीच नाही. ते फक्त टीका करू शकतात, वातावरण गढूळ करायचा प्रयत्न करू शकतात. त्या पलीकडे उबाठा जो काही गट आहे इकडचा सिंधुदुर्गाचं जे युनिट आहे ते अतिशय रिकामटेकडे युनिट आहे. त्यांच्याकडे काम राहिलेलं नाही. रोज कुठे ना कुठेतरी तुमच्या माध्यमातून टीका करायची, गावात जाऊन वातावरण गढूळ करायचं, कुठला तरी एक टपोरी गावात पकडायचा, त्याच्या माध्यमातून वातावरण खराब करायचं. त्या पलीकडे ह्या लोकांकडे उबाठा गटाकडे काय राहिलेलं नाही. आम्ही त्यांची एवढी दखल घेतसुद्धा नाही. आम्ही आमच्या कामाला लागलेलो आहोत. आम्ही काय देणार आहे ते आम्ही लोकांना सांगतोय. आत्ता पण तुम्ही मनोगत ऐकलं असेल, मी काय देणार आहे एवढंच सांगितलं, मी कोणावरही टीका केलेली नाही. म्हणून त्यांना टीका करत राहू दे, ते जेवढे टीका करतील आम्हाला त्यांचा फायदाच होईल.
तर जिल्हा परिषदेच्या 8 उमेदवार बिनविरोध झाल्या, तर पंचायत समितीच्या देखील 18 ते 19 उमेदवार बिनविरोध झाल्यात. कसं बघता, एकतर्फी विजय होईल?
बघा, तुम्हाला आता मी सांगतो, मी जसं ह्या प्रतिक्रियेमध्ये उत्तर दिलं होतं की ह्यांना उमेदवार सापडलेले नाहीत. आता पण जे उमेदवार आहेत ते धरून पकडून उभे केलेत. उबाठावर निष्ठा नाही, कुठेतरी तिकीट मिळालं नाही म्हणून काही लोक इकडची तिकडे गेली, काही नवीन लोकांना तिकडे तिकीट देण्यासाठी तिकडे बोलवलं, त्यांची इच्छा नसताना पण अनेक लोकांना तिकीट दिलेली आहे. तर बिनविरोध झाल्या काही ठिकाणी, त्यांना माहीतच नव्हतं की उमेदवारी आपल्याला दिली आहे म्हणून. दुसऱ्या बाजूनी आता जे उमेदवार उभे आहेत ते मनाने उबाठाचे नाहीच आहेत. तुम्ही बघा उद्या काय होतं ते, निवडणूक संपली की ते राहणारसुद्धा नाहीत, ते निवडून येणार नाहीत, ते सोडून द्या. 50च्या 50 आणि 100च्या 100 पंचायत समिती आमच्याच येणार, त्याच्यामध्ये.